मित्रो नमस्कार. सध्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनात अनेक घोषणा सरकारकडून गेल्या आठवड्यात झालेल्या आहेत. त्या घोषणांवर अर्थातच विरोधी पक्षानं नेहमीचा नाराजीचा सूर लावला आहे. या घोषणांमध्ये एक घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली, ज्या घोषणेबद्दल मला जवळपास पंधरा ते वीस दिवस आधीच थोडीशी कुणकुण लागली होती. कारण एक आमचे मित्र आहेत, राजकारणातले जाण जाणकार आहेत आणि त्यांचा वावर जो आहे तो दिल्लीतल्या काही मोठ्या राजकीय नेत्यांच्या वर्तुळात होत असतो. ते मला एक पंधरा वीस दिवसांपूर्वी भेटले असताना आमची चर्चा झाली. त्यांनी मला सहज प्रश्न विचारला होता की मध्य प्रदेशमध्ये मामाजी शिवराजजी शिवराज चौहान यांच्या नेतृत्वाखाली जी एक योजना मध्य प्रदेशात राबवली गेली होती, ladli bahena नावाची, ते तिकडे प्रचंड लोकप्रियही झाली होती. त्या धर्तीवर महाराष्ट्रात एखादी योजना आली तर महाराष्ट्रातील जनता, विशेषतः महिला वर्ग, त्याचं कसं स्वागत करेल? मी त्यांना म्हणालो की या योजनेचं किंवा या ladli bahena टाईपची जी योजना महाराष्ट्रात जर आली तर त्याचं स्वागत संमिश्रही होऊ शकतं. कारण कसं आहे, अनेकजण मग ते टीका करायला सुरुवात करतात की महाराष्ट्राच्या शासकीय सरकारी तिजोरीवर भार पडणार, आता ही योजना कशाला, आधीच ते एस टीमध्ये पन्नास टक्के मोफत प्रवास वगैरे महिलांना दिलेला आहे. तर महिलांना जास्तीत जास्त सुविधा पुरवण्याचा जो एक कल जो आहे, म्हणजे जो अगदी दिल्लीतल्या मोदी सरकारनंही चालवला होता मागच्या दहा वर्षात, वेगवेगळ्या योजना त्यांनी आणल्या, तसेच तशीच ही योजना महाराष्ट्रातही येईल आणि त्याचं सूतोवाच जे आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मागच्या वर्षीच्या अर्थसंकल्पात एस टीमध्ये ज्या सुविधा दिल्या, त्यानंतर अनेक अशा योजना आणल्या ज्या केंद्राच्या होत्या, महाराष्ट्रात लागू केल्या आणि महिलांना एक प्रकारचा दिलासा दिलेला आहे. आता ही नव्याने एक जी योजना येणार हे माझ्या जवळपास लक्षात आलंच होतं, कारण ती व्यक्तीच तशी होती की त्यांच्याकडून अशी विचारणा झाली याचा अर्थ काहीतरी शिस्त हे नक्की होतं. पण कसं आहे की सेन्सेशनल बातम्या क्रिएट करणं, गौप्यस्फोट करणं, सर्वात आधी आमच्या चॅनलवर ब्रेकिंग बिकिंग या भानगडीत मी सहसा पडत नाही. त्यामुळं ही मंडळी माझ्याशी खुले दिलाने म्हणजे खुल्या दिलानं बोलतात, स्पष्टपणे बोलतात. तर झालं असं की जे ही योजना आली, आता त्या योजनेतल्या ब महत्त्वाच्या तरतुदी काय, तर एकवीस ते साठ वर्ष वयोगटातल्या महिलांना, म्हणजे त्या महिलांचं जर वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पाचशेपेक्षाही कमी असेल त्यातही त्या म्हणजे ब विवाहित असल्या पण त्या गरजू आहेत, परित्यक्त आहेत, नवऱ्यानं सोडलेल्या आहेत, घटस्फोटित आहेत, विधवा आहेत, निराधार आहेत, ज्यांना कोणी नाही आहे, अशा महिलांना, आणि विशेष म्हणजे त्यांचं बँक खातं आहे, कारण हा जो पैसा आहे तो हस्ते परहस्ते दिला जाणार नाही, तो थेट त्यांच्या बँक खात्यात येणार आहे. कारण इथे काय काँग्रेस आणि राहुल गांधीसारखं खटाखट खटाखटवालं काही धोरण नाही आहे महाराष्ट्र सरकारचं. तर ही अशी योजना आली आणि या अर्थसंकल्पात ती सा सादरही केली गेली. झालं काय की या योजनेतलं जे काही एक मर्म आहे ते समजून घेण्याआधीच त्यावर टीका करायला आपले टोमणे सम्राट uddhav thackeray यांनी सगळ्यात मोठी टिमकी वाजवताना ते बोलून गेले की अशी योजना ladli bahena योजना आणली खरी, मग लाडका भाऊ योजना का नाही आणली? आता या मंडळींनी महाविकास आघाडी नावाची एक बिघाडी निर्माण करून महाराष्ट्रातलं सरकार जे आहे, महाराष्ट्रातली सत्ता जी आहे ती दोन हजार एकोणीसला ताब्यात घेतली. नंतर कोविड आला वगैरे सोडा, पण दोन हजार एकोणीसला एकोणतीस लाख एकोणऐंशी हजार करोड रुपयांचा आपला एकूण जी डी पी होता. पुढे यांचा कारभार तुम्हाला कल्पना आहेच. तरीही महाराष्ट्रातल्या कित्येक उद्योगधंद्यांनी अगदी निकराचे प्रयत्न करून आपलं योगदान या महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला देत प्रयत्न करत राहिले. त्यामुळे कुठेतरी जाऊन वीस एकवीसला हे जे काही जी डी पी होता तो एकोणतीस लाख एक्क्याऐंशी हजार म्हणजे फक्त दोन हजार करोड रुपयांनी वाढला आणि खरा ग्रोथ रेट होता तीन टक्के. मान्य आहे की त्या काळात कोरोना वगैरे सगळं हे होतं, पण सरकारची कामगिरी बघा. आता हाच जी डी पी जो मागच्या दोन हजार तेवीसला चाळीस लाख चव्वेचाळीस हजार करोड रुपयांवर जाऊन पोचला होता. ग्रोथ म्हणायचा तो हा. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्याला कळतात त्यांच्याशीच बोलावं लागेल, कारण ज्यांना अर्थसंकल्पातलं काहीच कळत नाही, बजेटमधलं मला काहीच कळत नाही असं जाहीरपणे सांगणारे जे नेते आहेत महाराष्ट्रातले, त्यांनी या सगळ्या गोष्टींवर बोलणं मुळातच चुकीचं आहे. पण तरीही विरोधाला विरोध म्हणून त्यांनी या लाडकी बहन लाडकी बहीण जी योजना आहे महाराष्ट्रातली, त्या योजनेवर टीका केली. काय तर म्हणे मग लाडका भाऊ योजना का नाही? लाडक्या भावाची एवढी काळजी उद्धव ठाकरेंना असणं हेच मुळात हास्यास्पद आहे. कारण ह्यांनी काय केलं आजवर, स्वतःच स्वतःच्या प्रेमात पडलेले असल्यामुळे लाडका माझा मीच, माझा लाडका माझा बेटा, म्हणजे लाडका बेटा, लाडला बेटा, लाडला मी स्वतः, लाडलं माझं कुटुंब, माझे कुटुंब माझी जबाबदारी, हे सगळं धोरण यांचं आणि ह्याच त्यांच्या योजना. आणि त्या योजना त्यांनी राबवल्या त्यांच्या अडीच पावणे तीन वर्षाच्या कालखंडात. खरं तर या सरकारला इनमिन आता ते दोन वर्ष पूर्ण झाली काल, आणि पुढची अडीच तीन महिने म्हणजे दोन वर्ष आणि ते तीन महिने एवढाच कार्यकाळ मिळतोय काम करायला.
तरीही या दोन सव्वा दोन वर्षात त्यांनी प्रचंड मेहनतीनं हे राज्य जे ज्याची गाडी कुठेतरी रुळावरून घसरली होती ती रुळावर आणण्याचं काम केलेलं आहे. तर ह्या योजनेची खिल्ली उडवताना ज्या पद्धतीनं यांनी हा टोमणा मारला आहे, त्या टोमणे सम्राटांना आज महाराष्ट्र हा प्रश्न विचारतोय की ज्या बाळासाहेबांनी म्हणजे तुमच्या पिताश्रींनी जे काही मृत्यूपत्र करून ठेवलं होतं आपल्या सगळ्या सुहृदांसाठी, नातेवाईकांसाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी, म्हणजे त्यांची मुलं, त्यांच्या सुना, नातवंड आणि प्रबोधन प्रकाशनमधले काही विश्वस्त, या सगळ्यांचा विचार करून बाळासाहेबांनी त्यांचं मृत्यूपत्र बनवलं होतं. ते मृत्यूपत्र बाळासाहेब जेव्हा रुग्णशय्येला खिळले, जेव्हा ते हतबल झाले, ते काही करू शकत नव्हते, त्यावेळेला वारंवार बदललं गेलं. एकूण आठ वेळा ते मृत्यूपत्र बदललं गेलं आहे असा एक व्हिडिओ मी मागे केला होता आणि त्याबद्दल सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ लवकरच मी तुमच्यापुढे सादर करीन. कारण अरुण बेतकेकर जे आहेत, स्थानिक लोकाधिकार समिती महासंघाचे ते अध्यक्ष होते, त्यांनी आखोदेखी जे पाहिलं आहे की या किचन कॅबिनेट, मातोश्रीवरच्या किचन कॅबिनेटमधल्या कारस्थानी कारभाऱ्यांनी ज्या पद्धतीनं मृत्यूपत्राची वासलात लावली आहे आणि यातून काय झालं तर राज ठाकरे तर केव्हाच या सगळ्या वारसा हक्कातून बाहेर पडलेलेच होते आणि ते स्वखुशीने त्यांनी ते सोडपत्र म्हणतात ना, हक्क सोडपत्र, ते त्यांनी दिलेलंच आहे एक प्रकारे जाहीररित्या महाराष्ट्राच्या समोर दिलेलं आहे. पण jaidev thackeray असोत, बिंदू माधव ठाकरे दिवंगत जे आहेत त्यां त्यांचं कुटुंब असो, स्मिता ठाकरे असो, या सगळ्या मंडळींचं काही ना काही देणं, काही ना काही घेणं या मातोश्रीकडे आहे ना. पण त्या सगळ्यांना कसा अगदी किमान वाटा मिळेल, जयदेव ठाकरेनंतर काहीच मिळू नये अशा पद्धतीचं जे मृत्यूपत्र केलं गेलं, तयार केलं गेलं, त्याच्यावर कोर्टात प्रकरण म्हणजे ते न्यायप्रविष्ट आहे प्रकरण, तिथेही काही साक्षीदार उभे केले खोटे नाटे. आता ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर ज्या व्यक्तीला आपल्या सख्या भावाबद्दल किती प्रेम आहे हे दिसून येतं, ज्या व्यक्तीला आपल्या चुलत भावाबद्दल किती प्रेम आहे दिसून येतं, ज्या चुलत भावाने आपल्या वडिलांच्या माघारी म्हणजे वडील हयात असताना, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात असतानाही बाळासाहेब ठाकरेंनी इतकीच मेहनत करत शिवसेना वाढवली, अगदी महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यात जाऊन आपल्या वक्तृत्वानं, प्रभावी भाषणांनं संघटना बांधली. भारतीय विद्यार्थी सेनेची जी काही पाळंमुळं होती तीही महाराष्ट्रभर रोवली. एक तरुण नेतृत्व म्हणून खऱ्या अर्थानं शिवसेनेला नवसंजीवनी दिली. बाळासाहेबांनी इतकाच राज ठाकरेंचा करिश्मा निर्माण झाला होता. uddhav thackeray त्यावेळेला नेमके कुठे होते हा प्रश्न जर विचारला तर कोणी सांगतं मातोश्रीच्या दुसऱ्या मजल्यावर होते, कोणी सांगतं कुठल्या तरी अभयारण्यात फोटो काढत होते. हा विचार केला तर राज ठाकरेंचा किती मोठा हक्क आहे या सगळ्या संघटनेवर, मातोश्रीवर, ठाकरे या आडनावावर. पण झालं काय, जो माणूस आपल्या भावांना पाण्यात पाहतो, त्यांना काही मिळावं याच्या पलीकडे जाऊन विचार करत त्यांना कसं परागांदा करता येईल यासाठी कुटील कारस्थानं रचतो, तो माणूस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारतो की तुम्ही लाडकी बहीण योजना आणली, मुख्यमंत्री लाडकी बहीण, मग लाडका भाऊ योजना का नाही आणली? लाडक्या भावासाठी काय करणार? तुम्ही तुमच्या लाडक्या भावासाठी काय केलं? तुम्ही तुमच्या घरातल्या जवळच्या नातेवाईकांसाठी काय केलं? आज uddhav thackeray, रश्मी ठाकरे, आदित्य, तेजस या सगळ्या मंडळींच्या व्यतिरिक्त आणि त्यांचं पाटणकर कुटुंब, कोणता ठाकरे यांच्या जवळ आहे? jaidev ठाकरेंचं कुटुंब यांच्या जवळ नाही आहे, स्मिता ठाकरे यांच्यापासून दुरावलेले आहेत, राज ठाकरे तर अगदीच म्हणजे राजकीय आणि सामाजिक दृष्ट्याही त्यांचे संबंध तुटलेले आहेत आणि कौटुंबिक काही राहिलंच नाही. या सगळ्या वातावरणात ह्या व्यक्तीला काय अधिकार आहे की तो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारतोय की लाडक्या भावासाठी काही योजना का नाही आणली? मित्रो, विरोधाला विरोध म्हणून ही अशी वक्तव्य करणं खरं तर हास्यास्पद आहे. त्याने अख्ख्या महाराष्ट्रात तुमचीच नाचक्की झालेली आहे. आज तुमच्या या वाक्याचे मीम्स बनवले जात आहेत, सोशल मीडियावर तुमची खिल्ली उडवली जाते. तुम्ही एका संघटनेचे नेते आहात, महाराष्ट्रातल्या प्रमुख विरोधी पक्षांच्या नेत्यांमध्ये तुमचं नाव प्रॉमिनंटली घेत घेतलं जात आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार केला असता तुम्ही अभ्यासपूर्ण, तुम्हाला अर्थसंकल्पातलं काही कळत नाही असं तुम्ही म्हणत होता, पण आता तुम्हाला तेही समजून घ्यावं लागेल, कारण या पुढची कित्येक वर्ष तुम्हाला विरोधी पक्षात बसावं लागणार आहे, त्याची तयारी तुम्हाला करावी लागेल. लोकसभेच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्यात कुठली तरी ठोकताळे चुकले, गणितं चुकली म्हणून महाराष्ट्रात जो पराभव महायुतीला पत्करावा लागला, त्यातून केवढा तुमचा आत्मविश्वास वाढला आहे की तुम्हाला सहज विधानसभा जिंकण्याची स्वप्न पडू लागली. पण विरोधी पक्षात बसताना सत्ताधारी पक्षानं मांडलेला, सरकारनं मांडलेला अर्थसंकल्प समजून त्यातल्या त्रुटींवर टीका करायला शिकणं किती गरजेचं आहे हे पुढच्या काही महिन्यातच तुमच्या लक्षात येईल. मित्रो, या अशा लोकांना सत्ताधारी बनून आपण गंमत पाहिली महाराष्ट्राची कशी वाताहत झाली होती मागच्या त्या अडीच पावणे तीन वर्षांमध्ये, दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस. आणि यापुढेही जर त्यांना त्यांच्या हातात सत्ता दिली तर माकडाच्या हातात कोलीत देण्यासारखं आहे. पुन्हा महाराष्ट्राची जी गाडी आता कुठेतरी रुळावर आली आहे ती डीरेल करणं, पुन्हा सचिन वाझे, प्रदीप शर्मा, परमबीर सिंग आणि ते नोटा मोजण्याचं मशीन.
हेच जर सगळं पुन्हा बघायचं असेल तर या अशा लोकांना बिनधास्त मतदान करा. पण या लोकांना बाजूला ठेवून महाराष्ट्राचा उत्कर्ष साधायचा असेल तर हे सरकार जे करतंय, ज्या योजना आणतंय, त्या योजनांमागची सरकारची मनोभूमिका काय हे समजून घेणं गरजेचं आहे. अनेक गोष्टी या अर्थसंकल्पात चांगल्या मांडल्या गेलेल्या आहेत, काही गोष्टी मला खटकलेल्या आहेत, त्यावरही मी बोलणार आहे, पण थोडा अवकाश घेऊन बोलणार आहे, कारण कधीही अभ्यासोनी प्रकटावे असं म्हणतात. माझा अभ्यास सुरू आहे, मी नक्कीच जिथे सरकार चुकतंय तिथे सरकारला जोडणार आहे आणि या अर्थसंकल्पात ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याही तुमच्यासमोर मांडणार आहे. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.